नमस्कार, माझं नाव सुरेश आंधळे. मी ऑर्बिट फार्मिंग कंपनीचा एक सदस्य आहे आणि आमचे जे पार्टनर आहे संदिप भोंगळ म्हणून, अ, यांच्या संग काही चर्चा करणार आहोत. नमस्कार, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव संदीप सखाराम भोंगळ, राहणार जोगेश्वर आखाडा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
हां, तुम्ही जे ऑर्बिट फार्मिंगला आता आम आमच्या कंपनीशी आमचे पार्टनर झालेले, आमच्या कंपनीला तुम्ही जोडले गेलेले आहे. पण पार्टनर होण्याआधी तुमचा जो काय अनुभव असेल तो तुम्ही थोडा आम्हाला मा आमच्या कंपनीला शेअर करू शकता या?
तर त्याच्या अगोदरचा अनुभव असा आहे, तर मी गेल्या एक वर्षापासून मशीन घेण्याचा विचारात होतो, पण काही अडचणी असल्यामुळं, आर्थिक अडचणी असल्यामुळं आपण ते काही घेऊ शकलो नाही. त्या विचारात असतानाच आम्ही एक दोन बँकेला ॲप्लाय पण केलं होतं, पण काही कारणास्तव ते रिजेक्ट झालं. त्याच्यानंतर मला ऑर्बिट फार्मिंगचे एम्प्लॉय भेटले, त्यांच्यानंतर आपण ऑर्बिट फार्मिंगचं बॅक रोटरी भाडेतत्वावर घेतलं आहे.
हा, पण मग बँके बँकेमध्ये तुम्ही काय म्हणजे लोन वगैरे काढण्याचा प्रयत्न केला होता का? असं काही म, तुम्ही त्याच्याविषयी काही माहिती सांगू शकता का? अं, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आले लोन काढताना किंवा तुम्हाला असं वाटलं का असेल का की लोन काढल्यानंतर आपलं मोठा बोजा हो या, म्हणजे अशी काही तु- माहिती तुम्ही देऊ शकता का?
हो, तर बँकेचं तसं प्रॉब्लेम म्हणजे जर समजा आपण अजून थोडंसं फोर्स केलं असतं याला त्याला भेटून तर ते झालं असतं, पण मग त्याचं व्याज भरणंच आहे. उद्या समजा शाश्वती नाही, उद्या काय होईल, धंदा चालन नाही चालन, तर याच्यात काय एवढे पैसे गुंतवले पन्नास साठ हजार रुपये म्हणजे तुमचा बिझनेस सुरू होतो आहे.
अच्छा, आणि आता मग त्याच्यानंतर तुम्हाला जी माहिती भेटली, तुम्ही म्हणता ऑर्बिट फार्मिंगचे एम्प्लॉय तुम्हाला आले आणि भेटले, पण त्यानंतर तुम्ही अं, म्हणजे कंपनीत लगेच निर्णय घेतला का कसं? तुमचा लगेच अं, म्हणजे आधी विचार चालू होता याच्या घेण्याआधी, कसं होतं?
घेण्याआधी विचार नाही होता. ज्या दिवशी ते एम्प्लॉय भेटले मला त्याच दिवशी आम्ही डिसिजन घेतला. दुपारपर्यंत आम्ही मशीन घेऊन घरी गेलो होतो.
अच्छा, आणि जो तुम्ही अं, जो मशीन तुम्ही आमच्याकडून घेतलं भाडेतत्वाने मग आमच्या कंपनीकडून, बरोबर, घेतल्यानंतर तिथून पुढचा प्रवास तुम्ही सांगा आम्हाला थोडा.
पहिलं बॅक रोटरी घेतल्यानंतर जरा म्हणजे चांगलं बिझनेस सुरू झाला. त्याच्यानंतर मी एक एक करीत आता माझ्याकडं ऑर्बिट फार्मिंगचे चार बॅक रोटरी मशीन आहे आणि एक सेंटर रोटरी.
अच्छा, पण पहिलं ज्यावेळेस मशीन तुम्ही घेतलं पहिल्यांदा, त्या मशीनपासून तुम्ही किती बिझनेस केला हे सांगू शकता का?
पहिलं जे मशीन घेतलं होतं आपण, तर त्याचं एक पस्तीस चाळीस दिवसाचा बिझनेस आहे त्याचा, दीडशे एकरचा. तसं जर सतराशे रुपयांनी जरी पकडला भाव तरी दोन लाख पंचावन्न हजार रुपये होतात. त्यातून समजा पंचेचाळीस हजार रुपये, तीनशे रुपये एकरांनी जरी गडी ठेवला तरी पंचेचाळीस हजार रुपये ते, आणि पंचेचाळीस हजार रुपयाचं डिझेल पकडलं तर नव्वद हजार रुपये त्यातून वजा जर केले तर एक लाख दहा हजारच्या आसपास प्रॉफिट राहिलं मला.
हां, त्यानंतर तुम्ही मग दुसरे मशीन घेण्याचा निर्णय घेतला का? अ, म्हणजे तुमचा विचार काय आला का, तुम्हाला बिझनेस कर वाढ व्हायचा का काय करायचं, त्याच्या वेळेस अ, विषयी थोडी माहिती सांगा.
हे जे सगळं चालू आहे बिझनेस वाढवायच्या हिशोबाने चालू होतं. तर मग त्याच्यानंतर आपण दोन बॅक रोटरी घेतले त्याच्यानंतर एकाच दिवशी कंपनीकडून भाडेतत्वावर.
अ, तुम्ही बाकीच्या जे आपले ग्रामीण भागातले तरुण अ, मुलं आहे किंवा ग्रामीण भागामध्ये जे ज्यांना रोजगाराचं संधी उपलब्ध होत नाही, अशा तरुणांना तुम्ही काही संधी म्हणजे संदेश वगैरे देऊ शकता का?
तर माझं एकच सांगणं आहे बुवा तरुणांना का इतकी मोठी इन्व्हेस्टमेंट करण्यापेक्षा भाडेतत्वावर घेतलं, आपलं काम झालं, मशीन जमा केलं, पुढचं सीझन आलं परत त्या सीझन वाईज मशीन घेतलं तर सगळ्यांना रोजगार उपलब्ध होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय झालं आहे सध्या मजुरांची अडचण आहे, त्याच्यावर मात करण्यासाठी सगळ्यांनी हा मार्ग अवलंबला पाहिजे, एकदम बेस्ट आहे.
जसं आत्ता संदिप भोंगळ यांनी आपल्याला माहिती सांगितली, त्याचप्रमाणे प्रत्येक गावातल्या शेतकऱ्यांनी शेतीवर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय केले पाहिजे. ऑर्बिट फार्मिंग कंपनीकडून तुमच्याकडे पैसे नसले तरी चालेल, तुम्ही ऑर्बिट फार्मिंग कंपनीच्या ऑफिसला या, तुम्हाला जास्त पैशाची गरज लागणार नाही, बँकेचा लोन उचलायची गरज नाही. ऑर्बिट फार्मिंग बेस्ट है.